ते आता सगळं सलाईन काढून आंतरवलीला निघालेले आहेत.
एक मिनिट, चला चला.
काय त्यांचं म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही एकदम सलाईन वगैरे का काढली आहे?
नाही नाही, ते मंडप काढायला गृहमंत्र्यांनी मंडप काढायला सांगितलं आमचा आमरण उपोषण आंतरवालीतला. पोलीस तिथं जमून त्रास द्यायला लागले गावकऱ्याला. मंडप काढायचा म्हणजे आम्हाला अधिकार नाही का?
चला चाचा जरा पीछे आओ ना यार.
आमरण उपोषण करायचा लोकशाहीने आम्हाला अधिकार दिला नाही काय?
चल ना यार
हा, आणि मी इथं आरामात उपचार घेत बसणार आणि माझा समाज तिकडे संकटात. तुम्ही मराठ्याला संपवायला निघाले का राज्यात?
दादा मोबाईल घ्या ना.
त्या पोलिसांचा काय दोष आहे जालना जिल्ह्यातल्या? त्यांना जे गृहमंत्र्यांनी सांगितलंय ते काढा काढा. मी निघालो अंतरवाली. तुम्ही कसा मंडप काढता ते बघतो, कसं मराठ्याचं व्यासपीठ काढता तुम्ही तिथलं ते बघतो. कसं काय काढणार तुम्ही? एक मिनिट मागा. व्यासपीठ काढणार म्हणजे आम्हाला काय तुम्ही आमरण उपोषण करून देत नाही? तुम्ही काय दादागिरी लावली का मराठ्यांच्या पुढं? वातावरण दूषित करायला लागलं राज्यात.
थांबा थांबा, गाडी येते, थांबा एक मिनिट.
नाही नाही हो,
एक
गाडी येते, एक मिनिट थांबा ना.
येडेत का काय तुम्ही?
एक
कोणाचा फोन आहे?
माईक खाली घ्या रे, माटा माईक खाली घ्या ना.
बोला. नाही, मंडप काढणार नाही ह्यो शब्द द्या मला. मंडप काढणार नाही. नाही मग मी 10 मिनिटात माघारी येतो मधून. तुमचं नाही ऐकलं पण कशामुळं आमरण उपोषणाचा मंडप कशामुळं काढायचा? केली तुमच्या विनंतीवर मी आलो का नाही मला हे मान्य करा तुम्ही हॉस्पिटलला,
थोडं खाली घे ना, असं घे ना, असं ठेव, असं दिसना ना मला.
कारण आम्ही तुमच्या म्हणण्यावर इकडं आलो हॉस्पिटलला, ऍडमिट झालो. तुमचा शब्द खाली पडून दिला नाही, तुमच्या शब्दाला मळ लागून दिला नाही मी तुमच्या SP साहेबाच्या बी तुमच्या बी. आणि आमचा मंडप तुम्ही काढणार हे काढणार म्हणजे मराठ्याला इज्जतच नाही का राज्यात? गृहमंत्र्यांनी काही सांग. हा थांबवतो तर थांबवा, मी थांबतो.
थांबवा तुम्ही, थांबवा बरं, थांबवा.
नाही सावलीत मला नाही, ह्याच जागेवर थांब.
दादा खुर्ची सावलीत घ्या दादा, सावलीत
सावली दे.
त्या खुर्ची बसा त्यांना आणि सगळे बाजूला व्हा, सगळे बाजूला, हा सगळे बाजूला,
रिलॅक्स व्हा दादा, दादा रिलॅक्स व्हा एकदम. आम्ही सगळे आहोत सोबत तुमच्या.
सगळे बाजूला, हवा लागू दे त्यांना.
बहिणीवरून शिव्या देणं आणि हे बरोबर नाही. आणि ते तुमच्याच मोबाईलवर मी ऐकल्यामुळं तेव्हापासून मला असं वाटत होतं की अरे आपण 17 दिवसाचं उपोषण केलेलं आहे, अनावधानाने त्या चिडचिडीत होऊन गेलं असं. आपण या राज्यातल्या समाजाला मायबाप मानतो, छत्रपतींच्या विचारावर चालतो, तर मग आई बहिणीबद्दल जर आपल्याकडून शब्द गेला असला तर आपण ते शब्द मागे घेतले पाहिजे, दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. हे माझ्या मनाला म्हणत होतं आणि मी माता माऊलीला मानतो ना, मी त्या माता माऊलींची दिलगिरी व्यक्त केली महाराष्ट्रातल्या सगळ्याला की माझ्याकडून ते शब्द गेले असले ते मी मागे घेतो आणि दिलगिरी पण व्यक्त करतो, कारण मोठं मन लागतं, छत्रपतींच्या विचारावर आम्ही चालतो.
थोडं मागचं सरकार बाजूला हवा येऊन जरा सांगून प्रश्न काय करा. कोण आहे मोबाईल आहे? घे रे मोबाईल तिकडे.
तुम्ही तरी आमच्या आई बहिणीचे डोके फोडले, चिंधाड्या चिंधाड्या केल्या, परंतु आमच्याकडून काही शब्द गेलेत तर आम्ही ते शब्द मागितले.
अरे बंद कर रे त्याला, डबडे फेक त्याला बाजूला ते.
परंतु याचा अर्थ असा दुसरा काढायचा नाही अजिबात की तुम्ही ते अटकची मागणी केली, ते काय SIT नेमली, ते दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. तुम्हाला वाटत मागं सरकारला काय दिलगिरी, मी आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त केलेली, माझ्याकडून शब्द गेले तर दिलगिरी व्यक्त केली पाहिजे आणि त्या मतावर मी ठामे. कारण महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्राची ती संस्कृती की आपण एखादी आई बहिणीवरून जर एखादी शिवी दिली असेल आणि त्यावेळेस ते उपोषणात होतं 17 दिवस आणि त्या अनावधानाने गेले असतील तर मोठ्या मनानं.
तुमच्याकडे काय असेल ते बाहेर काढा, पण असेल तर ना, असेल तर विनाकारण बदनाम करू नका. मी पुन्हा सांगतो, प्रस्थापितांच्या छाताडावर बसून गरजवंतांना न्याय मिळवून देणारं एकमेव नेतृत्व सन्माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आहे. त्यामुळं कोण काय म्हणतं याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आमचं जे लक्ष आहे त्याच्यापासून आमचं जे प्रमुख उद्देश आहे, प्रमुख मागणी आहे, त्याच्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी सरकारने दोन कुत्रे सोडलेले आहे. परंतु भगवान के घर पे भी देर है लेकिन अंधेर नाही. यांना फार तळतळाट लागणार आहे. जे सर्वसामान्यांच्या तोंड घशी आलेला घास त्या ताटामध्ये माती काढण्याचं काम हा सदावर्ते आणि कुत्रा अजय बारसकर करतोय. तुम्हाला सुट्टी नाही. मला सांगा, ज्याला कवडीचं नॉलेज असतं, ज्याला कवडीची अक्कल असतो, तो मध्ये उठून बोलतो. हो, ते डिस्टर्ब होऊ नये किंवा जी आपली मूळ चर्चा आहे ती भरकटू नये यासाठी काही प्रमुख लोक घेऊन जरांगे पाटील मिटिंग केले ना. वकील होते, अभ्यासक होते, आंतरराष्ट्रीय सरकारमधले काही प्रमुख लोक होते, जरांगे पाटील होते, पत्रकार होते ना. लपून कसं म्हणता याला तुम्ही? राहिला विषय एवढाच की सर्वसामान्य मिटिंगमध्ये राहू नये. त्याचं कारण असं आहे, मी पुन्हा सांगतो, ज्याला काही अक्कल नसतो मध्ये उठून सांगतो नाही हो असं व्हायला पाहिजे, म्हटलं मोडले की मिटिंग. त्यामुळे त्यांनी ती मिटिंग मूळ उद्देशापासून लक्ष विचलित होऊ नये हा त्या मिटिंगचा उद्देश होता. त्या मिटिंगमध्ये पत्रकार होते, वकील होते, अभ्यासक होते आणि समाज बांधव होते प्रमुख. लपवून ह्या काही विषय नाही ना. हा भारत सरकार मला प्रश्न पडतो.
काय सांगाल तुम्ही? ते स्वतःला वारकरी म्हणून घेतात आणि नेहमी त्यांचे काम आहेत.
नाही नाही नाही, बारसकर सारख्या भुंकणाऱ्या कुत्र्याला महाराज आणि वारकरी म्हणण्याचा तीळ मात्र अधिकार नाही. कारण जो वारकरी असतो त्याची भाषा सभ्यतेची असते. जरांगे पाटलावर चिकलफेक करणारा म्हणजे ते.